पुढची बातमी बघूया. मुंबई महानगरपालिकेचा नवीन सीरो सर्व्हे जाहीर झालाय. यात मुंबईतील शहाऐंशी पूर्णांक चौसष्ट टक्के नागरिकांमध्ये कोरोनाच्या अँटीबॉडी आढळून आल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेचा हा पाचवा सीरो सर्व्हे होता. तर लसीचे दोन किंवा एक डोस घेतलेल्या नव्वद पूर्णांक सव्वीस टक्के नागरिकांमध्ये कोरोनाच्या अँटीबॉडी आढळून आलेल्या आहेत. तर लसीकरण न झालेल्या एकोणऐंशी पूर्णांक शहाऐंशी टक्के नागरिकांमध्ये सुद्धा अँटीबॉडी आढळल्या आहेत. आधीच्या सर्वेक्षणापेक्षा झोपडपट्टी आणि बिगर झोपडपट्टी परिसरात अँटीबॉडी वाढल्याचं दिसून येत आहे.
प्रमाण काय आहे आणि यानुसार एटी सिक्स पर्सेंट म्हणजे शहाऐंशी टक्के लोकांमध्ये प्रतिजैविक प्रतिपिंडे ही आढळली, अँटीबॉडीज आढळल्या. आणि यामध्ये आणखी आम्ही विश्लेषण केलं की यापैकी काही लोकांनी व्हॅक्सिन घेतलेलं होतं, तो पहिला डोस असो किंवा दुसरा डोस असो, आणि काही लोकांनी व्हॅक्सिन घेतलेलं नव्हतं. तर ज्या लोकांनी व्हॅक्सिन घेतलेलं होतं अशा लोकांच्या रक्तामध्ये जवळपास नव्वद टक्के लोकांच्या रक्तामध्ये आपल्याला प्रतिपिंडे आढळली, अँटीबॉडीज आढळल्या. आणि ज्यांनी व्हॅक्सिन घेतलेलं नव्हतं अशा लोकांमध्ये ऐंशी टक्के लोकांमध्ये आपल्याला ही वस्तुस्थिती आढळली.
आणि याच महत्त्वाच्या बातमी संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. स्वाती, खूप दिलासादायक बातमी, समाधानकारक बातमी म्हणायची का काय नेमकं यामध्ये आणखी करता येऊ शकेल? मुंबईकर आता जबाबदारी ओळखून सगळे नियम तर पाळतायत, आता अँटीबॉडीज देखील मोठ्या प्रमाणावर असल्याचं दिसतं आहे, सिरो सर्वे देखील हेच सांगतोय. स्वाती, या सगळ्याबद्दल नेमकं काय सांगता येईल?
जेव्हा कोणताही आजार येतो आणि या आजाराच्या विरोधातल्या अँटीबॉडीज जेव्हा शरीरात असतात आणि त्यांचं प्रमाण सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त लोकसंख्येत आढळतं, याचा अर्थ असा असतो की ती हर्ड इम्युनिटीच्या दिशेनं पाऊल आहे. आणि आता तर आपण बघितलं की या नव्या सेरो सर्वेनुसार, सीरो सर्वे म्हणतात याला, या सीरो सर्वेक्षणानुसार जवळपास अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी टक्के लोकांच्या शरीरामध्ये आणि तेही त्यापैकी साधारणतः एक एकोणऐंशी टक्के असे लोक आहेत की ज्यांनी लसच घेतली नाहीये. त्यामुळे मुंबईसारख्या शहरासाठी ही एक सामान्य जीवन जगण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात जर अँटीबॉडीज आढळतात याचा अर्थ हर्ड इम्युनिटी मुंबईत बघायला मिळते आणि हा एक चांगला ही चांगली गोष्ट आहे, कारण यापुढे आपलं आयुष्य एक नॉर्मल्सीच्या दिशेनं जाईल. आपण जसं प्री कोविड एराला वागत होतो तसं आता आपल्याला वागता येईल, पण अजूनही हा धोका टळलेला नाहीये, कारण जसं सगळे तज्ज्ञ म्हणतात की तिसऱ्या लाटेची भीती आहे.
हां हां
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या अँटीबॉडीज साधारणतः चार ते सहा महिने, विशेषतः चार महिने शरीरात राहतात.
हां
त्यामुळे एक असाही मतप्रवाह तयार होतोय की साधारणतः लोकांचा बूस्टर डोस दिला जावा किंवा लसीकरण दिलं जावं, आणि ते कुणाला विशेषतः तर ते आरोग्य कर्मचारी, त्याच्यामध्ये डॉक्टर असतील, नर्सेस असतील, वॉर्डबॉय आहेत, तिथले सफाई कर्मचारी आहेत हॉस्पिटलमधले, अशा आरोग्य सेवेत गुंतलेल्यांना किमान बूस्टर डोस दिला जावा. का-, कारण जर आपण बघितलं की ज्याला ब्रेक थ्रू इन्फेक्शन म्हणतात, ब्रेक थ्रू इन्फेक्शन म्हणजे काय, तर लसीचे दोन डोस झाले असतानाही जेव्हा कोरोना होतो त्याला ब्रेक थ्रू इन्फेक्शन म्हणतात. तर ब्रेक थ्रू इन्फेक्शनचं प्रमाण पण आहे मुंबईत बघायला मिळालं आहे, पण ते नगण्य आहे.
हां
हे प्रमाण वाढू नये यासाठी, अ, किमान, अ, प्रतिपिंड म्हणजे ज्याला अँटीबॉडीज आहेत ती शरीरात टिकून राहण्यासाठी एक बूस्टर डोस दिला जावा अशी मागणी केली जाते.
हां
त्यामुळे ही एक मागणी तर आहे, पण दुसऱ्या बाजूला मोठ्या दिलासाची गोष्ट आहे की जवळपास सत्याऐंशी टक्के मुंबईकरांच्या शरीरामध्ये ही प्रति प्रतिपिंड किंवा अँटीबॉडीज म्हणजे कोरोनाच्या विरोधात लढायला अँटीबॉडीज तुमच्या शरीरात तयार झाली आहेत आणि ही नक्कीच मुंबईसाठी आनंदाची गोष्ट आहे.
हां बिलकुल स्वाती, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. थोडीशी दिलासादायक म्हणूया, आनंदाची थोडीशी बातमी म्हणूया. मुंबईकरांमध्ये जवळपास सत्याऐंशी टक्के मुंबईकरांमध्ये अँटीबॉडीज आता आहेत, त्यामुळं आणखी त्या पद्धतीनं जर लसीकरणाचा वेग वाढला तर कदाचित ही संख्या वाढू शकते. मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा News18 Lokmat.